प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सर्वप्रथम आपणा सर्वांना एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त, अशोक विजयादशमी निमित्त आपणा सर्वांना महामंगल सदिच्छा. मित्रांनो, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला एक अतिशय आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. ती मी तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती बातमी अशी आहे, आंबेडकर बंधू पुन्हा एकत्रित येणार. ज्याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्सुकता होती ती बातमी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्यापर्यंत आलेली आहे. मित्रांनो, बाबासाहेबांचे नातू, तीन नंबरचे नातू, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर युती केली आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात एक भूकंप आला, हडकंप झाला. बाबासाहेबांचे नातू शिवसेनेबरोबर बातमीची मथळा अशाच पद्धतीनं येऊ लागला. मीडियाच्या, प्रिंट मीडियाच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या हेडलाईन तशाच बनू लागल्या, बाबासाहेबांचे नातू शिवसेनेबरोबर. सोशल मीडियावरती, मीडियावरती आणि एकूणच समाज माध्यमात आणि गावगावच्या कट्ट्यावरील चर्चांमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेनेबरोबर केलेल्या युतीचा विषय रंगत होता. सगळीकडे त्या चर्चेला रंग आलेला होता. आंबेडकर घराणं शिवसेनेबरोबर गेलं याच्याबद्दल लोकांमध्ये उलटसुलट चर्चा होत होती आणि त्याहीपेक्षा जास्त चर्चा त्यावेळेला प्रकाशजी आंबेडकर, जे बाबासाहेबांचे मोठे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या विधानाची झाली. वास्तविक पाहता प्रकाशजी आंबेडकरांनी ते विधान केलं नाही, परंतु त्यांच्या पक्षाच्या वतीनं ज्या वेळेला आनंदराज साहेबांनी शिवसेनेबरोबर युती करण्याचा निर्णय जाहीर केला त्यावेळेला ताबडतोब प्रकाशजी आंबेडकरांच्या पक्षाच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक पत्रक जाहीर करण्यात आलं आणि त्या पत्रकामध्ये जाहीरपणे सांगण्यात आलं की ज्याने शिवसेनेबरोबर युती केली मग तो जर आमचा सक्का भाऊ जरी असला तरी आमचे काही नातं उरणार नाही.
भाजपाबरोबर असणाऱ्या पक्षांबरोबर जे कोणी जातील त्याच्याबरोबर आमच्या आमचे कोणत्याही प्रकारचे संबंध असणार नाही, अशी कडवट भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या त्या पत्रातून घेण्यात आली आणि त्या पत्राची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. इथपर्यंत ती चर्चा रंगली की दोन भावांमध्ये वितुष्ट निर्माण झालं काय, दोघांमध्ये वाद विको विकोपाला गेलाय काय, इथपर्यंत ती चर्चा रंगली होती. मित्रांनो, साहजिक आहे, एखादा भाऊ एखाद्या भावाच्या मना मनाविरुद्ध एखादा निर्णय घेतो, त्या भावाला वेदना होणं साहजिक आहे, किंवा एखाद्या भावाने घेतलेला निर्णय दुसऱ्या भावाला पटेलच असं काही नाही. आज आपणही आपल्या घरामध्ये पाहतो, आपण जो काही निर्णय घेतो तो निर्णय आपल्या भावाला पटेल याची काही हे राहत नाही की बाबा ते त्याला पटलंच पाहिजे असं काही नाही आहे. कदाचित आपल्या मताच्या अगदी विरुद्ध त्याचे मत असू शकते, पण मी नेहमी म्हणतो, पाण्यात काठी मारल्यानं पाणी वेगळं होत नाही. हे आंबेडकर घराणे सुसंस्कृत घराणं आहे आणि अर्थातच प्रकाशजी आंबेडकर, आनंदराज आंबेडकर हे अनुभवी नेते आहेत. भले राजकीय निर्णय त्यांचे वेगळे असू शकतात, परंतु घरगुती संबंध त्यांचे टोकाला जातील किंवा त्यांच्यामध्ये फूट होईल, फूट पडेल असं आम्हाला त्याही वेळेला वाटत नव्हतं, आजही वाटत नाही. आणि नेमकं आज ज्या वेळेला आनंदराज आंबेडकर साहेबांना विचारण्यात आलं, त्यांनी तेच उत्तर दिलं की नाही, राजकीय निर्णय आमचे वेगळे असू शकतात, आदरणीय बाळासाहेबांचे वेगळे असू शकतात, माझे वेगळे असू शकतात, परंतु ज्या पद्धतीनं जर ठाकरे बंधू यांना एकत्रित काळानं आणलं, काळाने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांना एकत्रित आणलं, कदाचित आम्हालाही काळ एकत्रित आणेल, आंबेडकर बंधूंना एकत्रित आणेल, हे त्यांचे सूचक वक्तव्य आहे. आणि त्याही आधी प्रकाशजी आंबेडकरांचे सुपुत्र, बाबासाहेबांचे पणतू आणि आनंदराज आंबेडकरांचे पुतणे सुजातदादा आंबेडकर यांनी सुद्धा पत्रकारांना बोलताना अशाच पद्धतीनं उत्तर दिलं होतं की काका आमच्यापासून कुठेही लांब गेलेले नाही, काका आमच्याच सोबत आहे, काकांच्या सोबत आम्ही आहोत, काका कुठेही गेलेले नाही आम्हाला सोडून, अशा पद्धतीनं त्यांनी त्या वेळेला विधान केलं होतं. आताही आनंदराज साहेबांनी ते विधान केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला, अशोक विजयादशमीच्या पूर्वसंध्येला एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन बंधू एकत्रित येणं आणि साहजिक आहे, ते बंधू कधी वेगळे नव्हते, परंतु जर या माध्यमातून समाजापर्यंत एक सकारात्मक भूमिका जर जात असेल तर त्याचे स्वागत महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलंच आहे. आणि आपण सुद्धा या वाहिनीच्या माध्यमातून या दोन बंधूंना पुढील कार्यासाठी महामंगल सदिच्छा देऊया. जय भीम, नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.